निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. 44 वर्षीय पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पतीनं कुऱ्हाडीनं वार करत पत्नीचा खून केला. लोणीकंद पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बुरकेगाव परिसरात ही घटना घडली आहे. भरदिवसा घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान घटनेनंतर पोलिसांनी आरोपी पतीला ताब्यात घेतलाय. लक्ष्मीबाई जाधवराव असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. तर पती बाबा जाधवराव याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुरके गावात जाधवराव कुटुंबीय राहण्यास आहेत. आरोपी बाबाराव जाधवराव यांना दारूचे व्यसन आहे. दारू पिऊन ते पत्नीशी वाद घालवत होते. दरम्यान लक्ष्मीबाई या एका खासगी कंपनीत नोकरी करत होत्या, तर बाबाराव जाधवराव हा वेल्डिंगची कामे करत होता. दरम्यान बाबाराव जाधवराव हा पत्नीच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा. यातून त्यांच्यात सतत भांडणं व्हायची. सोमवारी मध्यरात्री देखील याच कारणावरून भांडण झाले. मध्यरात्री बाबाराव हा दारू पिऊन आला होता. त्यांच्यात वाद झाला. त्यानंतर ते एकत्र झोपलेही. दरम्यान मध्यरात्री बाबाराव यानं पत्नी लक्ष्मीबाई यांचा कुऱ्हाडीनं वार करत खून केला. पत्नीचा खून केल्यानंतर बाबाराव तिथेच झोपी गेला. दुसऱ्या दिवशी आई फोन उचलत नसल्यानं त्यांची मुलगी घरी आली. घराचा दरवाजा बंद असल्यानं दरवाजा तोडून त्यांनी आत घरात प्रवेश केला असता लक्ष्मीबाई या रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दिसून आलं. तर शेजारीच बाबाराव जाधवराव झोपला होता. त्यानंतर त्यांनी पोलिसांना याची माहिती दिली. लोणीकंद पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. आरोपी बाबाराव याला ताब्यात घेतलंय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.